नाही परवाच्या एक ही सोडली होती, एक शॉर्ट सोडला होता. तर त्या शॉर्टला नाही का फक्त एका दिवसात नाही का एक हजार प्लस हो झालेलं आहे. तर मित्रांनो धन्यवाद. कसं आहे माहिती आहे का, तुला असं सपोर्ट ठेवा. कसं आहे माहिती आहे का, एवढी मेहनत घेऊन मी video काढतो, दिवसभर शूट करतो, संध्याकाळी एडिट करतो, संध्याकाळी नाही झालं तर बघून सकाळी एडिट करतो, कधी मध्ये पार दुसऱ्या दिवशी संध्याकाळी एडिट करून अपलोड करावा लागतो. आणि असं करून जर रिझल्ट जर नाही भेटला ना, मीच काय किती मोठा क्रिएटर जरी असला ना तरी त्याला video काढायची अशी इच्छा होत नाही. तर नमस्कार मित्रांनो, marathi sujit vlogerचे तीनशे पासष्ट दिवसाच्या चॅलेंज आज आहे आपला बावन्न दिवस. आणि तर मित्रांनो असा कसा का मी डायरेक्ट उठलो नऊ वाजता, कारण की संध्याकाळी झोपायला मला वाजले डायरेक्ट चार. मी झोपायला तसं तीन वाजता झोपलो, पण मला झोप लागली चार वाजता, तर उठलो डायरेक्ट मी नऊ वाजता. आता वाजले डायरेक्ट बारा आणि माझा कॉलेजचं पण टायमिंग झालेला आहे. आता फक्त कपडे चेंज करायचे, सेटअप आवरायचा आणि निघायचं कुठं डायरेक्ट कॉलेजला. तर मित्रांनो आज कोणाची फार मजा येणार आहे, आज ती जर माझ्या जर बघायची असली तर पूर्ण video बघा. मित्रांनो चला आता आवरतो, निघतो कॉलेजला. सगळे आता घेतो आवरून, कपडे वगैरे बदलितो, निघतो कॉलेजला डायरेक्ट. तर चला जाऊ कॉलेजला. तर गाईज फायनली मी घराच्या बाहेर पडलोय, आता निघलोय मी माझ्या मंजिलकडं. म्हणजे दम्मा दम्माने मी चालू निघालोय कॉलेजला. नेमकी मलाच कळत नाही कॉलेज लवकर भरतं का मी उशिरा होतो. कॉलेज भरलेलं असणार, बारा वाजून गेलेले. तर आज काय आपलं कोणची गाडी दिसून नाही राहिली जाताना, सगळ्या गाड्या मला इकडून जाताना दिसून राहिल्यात, पण काय अडचण नाही. उमी उम्मीद पे दुनिया का काबिल आहे, काय असेल ते मला डायलॉग वगैरे काय जमत नाही एवढा, तर तरी पण आपण कोशिश करू जेणेकरून गाडी लागली का लगेच ताबडतोब आपण कॉलेजपाशी पोहोचू. तर गणेश चतुर्थी म्हणलं मंदिरातून पाय पाय पडून जाता येईल, पण आता कॉलेजचं पण टायमिंग झाला आहे, संध्याकाळी निवांत जाऊ, भेटेल एखादी गाडी. तर चला जाऊ जरा कॉलेजमध्ये. काहीच फायनली पोचलो कॉलेजमध्ये. आज पण ले सगळे लेक्चर भरलेले इथं. आता मी चालू निघालो डायरेक्ट कॉलेजमध्ये. सगळं कॉलेज भरलेलं आहे तरी पण आपण कॉम्प्युटर स्कूल जाऊ. तर गाईज फायनली भरलं आहे कॉलेज, लेक्चर चालू आहे. मी चालू आता लेक्चरमध्ये. कुणाचं भरलं आहे कुणाचं नाही तरी पण आपण जाऊ, चला काय अडचण नाही, येऊ ऑटो राहिले. तर गाईज फायनल सुटलं आहे कॉलेज. आता घरी जायचं मला आज नाही गाडी, म्हणजे काहीतरी ॲडजस्ट करावं लागेल. आता कार्तिकचीच गाडी, कार्तिकच्या गाडीवर जावं लागेल. कार्तिकने आणलेली चार्जिंग स्कूटी, पण ते पण कॉलेज. मित्रांनो फायनली आलो आहे आता मी घरी, आत्ताच बॅग वगैरे मांडली. आता टाईम झाला साडेचार. तर मित्रांनो आज विषय काय झाला माहिती आहे का, सलग एका सरने म्हणजे फिजिक्सच्या सरने नाही का सलग तीन लेक्चर घेतले पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटाचे. म्हणजे ते म्हणजे द दुपारच्या नंतर नाही का तीन लेक्चर झाले, त्याच्यानंतर नाही का ब पंधरा मिनटं ब्रेक, पंधरा मिनटं पंधरा नंतर डायरेक्ट त्या सरचे तीन लेक्चर एक सलग. त्याच्यामुळे आज फार उशीर आला. म्हणून चला कोणत्या तीन लेक्चर झाले का लगे घरी येत जायचं झालं. आता बारा तारखेला क पेपर येतं, म्हणजे सेकंड टर्म एक्झामचे नाही का पेपर येतं. तिथून पुढं मग नाही का झाले आपली म्हणजे ओरल सुरू. ओरल सुरू झाल्या का त्यानंतर डायरेक्ट बोर्डाचे पेपर.
तर चला आता मी घेतो आवरून, अभ्यास पण भरपूर करायचा आहे, थोडं वेळ बाहेर जायचं आणि कालच्या व्हिडिओची एडिटिंग पण करायची. ती एक लय मोठं काम राहिलं आपलं कालचं. काल संध्याकाळी केलं असतं पण काल संध्याकाळी मला झोपायला वाजले डायरेक्ट दोन, त्याच्यामुळे मग मी काल संध्याकाळी काही नाही केलं. तर आता काय करतो मी, जेवण करतो, व्हिडिओची एडिटिंग करतो आणि तो अपलोड करायला डायरेक्ट. तर मित्रांनो फायनली मी कालचा आपला video अपलोड करायला फर्स्ट आलो आहे. अपलोडिंगला पण टाकलेला आहे, जवळपास दोन जी बीचा आहे, एक जी बी गेला आहे, एक जी बी राहिला आहे. तर मित्रांनो म्हणलं आता चला आलं आहे तर यांना एक म्हणजे आपल्या ऑडियन्सला एक नवीन अपडेट द्यावा. तर मित्रांनो मी कालच्याला नाही परवाच्याला एक हे सोडली होती, एक शॉर्ट सोडला होता. तर त्या शॉर्टला नाही का फक्त एका दिवसात नाही का एक हजार प्लस व्ह्यूज आलेला आहे. तर मित्रांनो धन्यवाद. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जे सपोर्ट करता ना ते एकदम ओके करू राहिलं. फक्त ना आपलं कुठं चुकतंय माहिती आहे, जराशी थोडं आपलं लॉंग व्हिडिओमध्ये चुकतंय, म्हणजे जराशी ब्लॉगच्या व्हिडिओमध्ये चुकतंय, पण काही नाही ते करू आपण दम्मा दम्मानी. ते व्ह्यूज व्ह्यूज येत नाही आपलं जास्त, आणखीन एक एके पण व्हिडिओला शंभर प्लस व्ह्यूज काय गेलेले नाहीत. तर आपल्या म्हणजे मी दोन शॉर्ट सोडले, काल त्याला एक शॉर्ट सोडला, पण ते शॉर्ट सोडायचा माझा दर्शिक म्हणजे टाईम हुक म्हणजे टाईम ॲडजस्ट नाही झाला, तर त्या शॉर्टला काय एवढं उचललं नाही शॉर्ट. परवाचा शॉर्ट एकदम भयानक उचलला आहे, तो एकाच दिवसात एक हजार प्लस गेलेला आहे, एक हजारच्या पुढे गेलेला आहे, पण मी एक हजार प्लस म्हणतो. तर मित्रांनो असं सपोर्ट ठेवा. कसं आहे माहिती आहे का, एवढी मेहनत घेऊन मी video काढतो, दिवसभर शूट करतो, संध्याकाळी एडिट करतो, संध्याकाळी नाही झालं तर बघून सकाळी एडिट करतो, कधी मध्ये पार दुसऱ्या दिवशी संध्याकाळी एडिट करून अपलोड करावं लागतो. आणि असं करून जर रिझल्ट जर नाही भेटला ना, मीच काय किती मोठा क्रिएटर जरी असला ना तरी त्याला video काढायची अशी इच्छा होत नाही. आणि मी तर एक बिगनर आहे, मी तर आत्ताशी सुरुवात केली, आत्ताशी तर माझा बावन्न ब्लॉग आज शूट झाला. कसं आहे माहिती आहे का, आपले मराठी माणसं खूप म्हणजे हे करतात, म्हणजे असं पुढे ढकलण्याचा प्रयत्न करतात. पण कसं आहे माहिती आहे का, आता किती माणसाने जर ढकललं जर आता तशी माझी चूक तर काय नाही होत, पण जरी एखादी चूक जर झाली तर मी ती ॲडजस्ट करून घेईल. मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, नवीन आपण आता बिग म्हणजे अपडेट तर दिवस राहिलो ब्लॉगमध्ये, पण तरी पण आणखी म्हणा असं अपडेट नाही येऊ राहिलं. ब्लॉगचे कंटेंट म्हणा, ब्लॉगची फेवर म्हणा, ब्लॉगची स्क्रिप्टिंग म्हणा, कसं आहे माहिती आहे का, सुरुवातीला कोणी शिकू येत नसतं, तर जवळपास आपण करतो आलो दम्मा दम्मानी. तर चला आता आपण करतो, म्हणजे झाला आता video अपलोड, एक एक जी बी राहिला आहे तेवढा करतो. आणि मला आजची म्हणजे कालची क्वेश्चन राहिली आपली लिहायची, थोडी एकच क्वेश्चन राहिला आहे, तुम्ही लिहायला सुरुवात की सुरुवात केली, म्हणलं चला आता अपलोड करून video कसं आहे माहिती आहे का, मोबाईल चार्जिंग झालेली होती, तर मोबाईल चार्जिंग फुल झाली, म्हणलं चला आता थंडी वाजू राहिली, तर घेतो अपलोड करून जाऊत घरी आणि बसतो आपल्या सिंहासनावर. तर मित्रांनो आता वाजलेत नऊ, मी आलतो साडेसात वाजता, आता वाजलेत नऊ. माझा टाईम बघ किती वेळ गेला, माझ्या अडीच तास इथंच गेला आहे.
अडीच ते दीड तास माझा इथंच गेला. इथे बसलो, दोनदा video अपलोड झाला, दोनदा processing ला पाडला, डबल डिलीट मार दोनदा डिलीट मारला, तिसऱ्यांदा टाकला, तिसऱ्यांदा झाला, ते पण थंबनेल बसलं नाही, डबल थंबनेल एडिट केलं, डबल डबल थंबनेल थंबनेल टाकलं. तिथं राहिलो, तिथं स्पीड भेटला, तिथं क किती मध्ये धरसोड धरसोड करत होती रेंज. डबल झालो, डबल इथून तिथं गेलो तर फार वेळ गेला, मा- बराचसा वेळ गेला इकडं. तर वाजलेत नऊ. हा झाला का मित्रांनो, घरचे पण खबर, घरचे म्हणजे इतका बाहेर काय करतो. आता घरी जातो मी, जेवण करतो आणि बसतो आपल्या सेटअपवर आणि ते तो कालची क्वेश्चन पेपर लिहून आणि दुसरी क्वेश्चन पेपर लिहायला करतो सुरू. तर चला आता दूध घरी. तर गाईज फायनली मी आलो आता घरी, हात तोंड धुतले, बसलो आपल्या सेटअपवर. आता घेतो लिहून, नंतर थोड्या वेळ करतो जेवण. पण कसं माहिती का, आता जेवण लागलं की झोप येईन त्याच्यावर, त्याच्यामुळे आता मी काही जेवण वगैरे करीत नाही. आधी घेतो आपलं काम पूर्ण करून नंतर जेवतो, नंतर जातो झोपी. तर आज जराशी मी लवकर झोपतो, म्हणजे अकरा बारा वाजता झोपतो. कारण कसं माहिती आहे, उशिरा झोपलं का मग दिवस पण लई म्हणजे बोगस जातो. त्यापेक्षा ना थोडं लवकर झोपलं का, लवकर उठलं का तर बरं म्हणा. तर आता घेतो एवढं आपलं सगळं लिहून, थोडी राहिली क्वेश्चन बरं, आता एक ते दोन पेज राहिले, तेवढं झालं का मग संपली आपली, मग करायचं दुसरी क्वेश्चन पेपर लिहायला सुरू. आता तर पहिली झाली. तर काहीच आपण दोन तीन दिवस जे क्वेश्चन भरले होतो इंग्लिशची इंग्लिशची ती फायनली आज आपली कंप्लीट झालेली. आत्ता वाजलेत बारा आणि आत्ता आपली ती क्वेश्चन पेपर कंप्लीट झालेली. दोन तीन दिवस सारखं आपण ती लिहित होतो, तर आपण क्वेश्चन पण लिहिले तर आन्सर पण लिहिले, तर सगळी ओव्हर पण लिहिली. तर आपली क्वेश्चन पेपर म्हणजे सगळी आहे तशी सगळी लिहून झालेली. तर माझा झोपायचा पण टाईम झाला आहे, दररोज सारखा आज काय मी जागत नाही, हा तर बारा वाजता झोपतो. तर मित्रांनो झाला माझा झोपायचा टाईम. तर भेटूया नंतर ब्लॉगमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा. फॉलो फॉलो करायला विसरू नका. तर व्हिडिओ ब्लॉगमध्ये तोपर्यंत आपल्या व्हिडिओचा जो कॉन्फिडन्स आहे बघायचा तो कॉन्फिडन्स स्ट्रॉंग ठेवा. तर भेटून चला, बाय बाय.